नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सचिव संदीपजी बिरणगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सचिव व राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष संदीपजी बिरणगे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजन कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन आणि अभिष्ट चिंतन सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं. या प्रसंगी शाहू, फुले, आंबेडकर चळवळीतील विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांमध्ये संघटनेचे सल्लागार श्रीपती सावंत, बाबुराव एवाळे, सुधीर आदमाने, खंडू भोरे, धनपाल कनवाडे, माजी संपर्क प्रमुख रविकांत जगताप, माजी कार्याध्यक्ष उमेश आवळे, माजी उपाध्यक्ष सागर बिरंगे, संदीप बिरांजे, माजी सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे आदींचा समावेश होता. याशिवाय शिरोळ तालुका आर पी I Athawale गटचे तालुकाध्यक्ष संजय शिंदे, दलित महासंघाचे हुपरी शहर अध्यक्ष सचिन कोरे, अमोल खोत, सचिन कांबळे, नितीन हेगडे, संदीप तिवडे, रवींद्र आवळे, जितेंद्र बिरंगे, अविनाश परकारे, सचिन बिराने, संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक अरुण भंडारे यांनी केलं. यावेळी धनपाल कनवाडे, खंडू भोरे, सागर बिरंगे, श्रीपती सावंत, रविकांत जगताप, अमोल खोत, संजय शिंदे यांनी संदीपजी बिरंगे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे निवेदन उमेश आवळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संदीप बिरंगे यांनी मानले. या सोहळ्यामुळे सामाजिक ऐक्य आणि संघटना बांधणीला चालना मिळाली असून उपस्थित मान्यवरांनी संदीप बिरंगे यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
Happy birthday to you. Happy birthday, Sandeep. Happy birthday to you.